नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ एक अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे A C P, senior P I, D बीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे एकशे सत्तावीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण बत्तीस आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण एकतीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे, राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण बेचाळीस आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ एक अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.